छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्याला एका हिमालया एवढ्या उंचीवर नेऊन ठेवण्यात chhatrpti sambhaji महाराज यांचा सिंहाचा वाटा आहे. पण संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचे दोन तुकडे झाले. ही एक स्वराज्यासाठी शोकांतिकाच होती. छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभा केलेल्या स्वराज्याचे तुकडे करणारे स्वराज्याचेच वारसदार होते. त्यातल्या एक म्हणजे छत्रपती राजाराम यांच्या पत्नी महाराणी ताराबाई आणि दुसरे म्हणजे chhatrpti sambhaji महाराज यांचे पुत्र शंभूराजे होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचा वारसदार आणि छत्रपती होण्यासाठी घरातच भांडणे लागली आणि एकमेकांचे वैरी झाले. मग यातूनच झाली खेडची लढाई. 12 ऑक्टोबर 1707 रोजी ताराबाई आणि शाहू सत्तेसाठी आपापसात लढण्यास तयार झाले. ताराबाईने लढण्यासाठी जय्यत तयारी केली. ताराबाईच्या पक्षामध्ये मातब्बर सरदार होते, तर शाहूला जनसामान्यामध्ये सहानुभूती होती. ताराबाईने धनाजी जाधव, परशुराम त्र्यंबक या सरदारांसोबत प्रचंड फौज देऊन शाहूचा पाडाव करण्यासाठी पाठविले. शाहू अहमदनगर सोडून पुण्याच्या दक्षिणेस खेड गावाजवळ आले. धनाजी जाधव, परशुराम त्र्यंबक यांच्या सैन्याने शाहूला खेडजवळ गाठले. अशा मातब्बर सरदारांसोबत लढा देणे तेवढे सोपे नव्हते, याची जाणीव शाहूला होती. यावेळी शाहूने कूटनीतीचा अवलंब केला. खंडो बल्लाळ, बालाजी विश्वनाथ यांच्या मदतीने शाहूने धनाजी जाधवांशी गुप्त संधान बांधले. धनाजी जाधवही सुरुवातीपासूनच द्विधा मनस्थितीत होता. छत्रपतीच्या गादीचा वारस स्वदेशी आल्यानंतर त्याच्याशी लढणे हे त्याला पटत नव्हते. नेमका याचा फायदा शाहूला झाला. वरवर धनाजी जाधव लढाई करेल, परंतु मोक्याच्या वेळी शाहूला सामील होण्याचे त्याने मान्य केले. खेड या ठिकाणी शाहू आणि ताराबाई यांच्यात सैन्यात लढाई झाली. लढाईच्या ऐन रणधुमाईत धनाजी जाधव शाहू राजांना येऊन मिळाला. परशुराम प्रतिनिधी ताराबाईशी एकनिष्ठ राहिला आणि लढला, पण सेनापतीचे रणमैदान सोडल्यामुळे त्यांचा पराभव झाला. अशा रीतीने खेडच्या लढाईत शाहूची मुत्सद्देगिरी कामास आली व ताराबाईचा पराभव झाला. शाहूने धनाजी सेनापती व खंडो बल्लाळला चिटणीस अशा पदव्या देऊन त्यांचा सन्मान केला. त्यानंतर छत्रपती म्हणून शाहूराजे यांचा राज्याभिषेक झाला. तारीख होती 12 जानेवारी 1708. खेडच्या लढाईतील विजयाने छत्रपती शाहू यांचे मनोधैर्य वाढले होते. यानंतर शाहूराजेंनी विजयाची मालिका चालूच ठेवली. मावळ भाग आपल्या आधिपत्याखाली आणला. खेडच्या लढाईत विजय मिळाला असला तरी सातारा ताब्यात घेण्याचे वेध शाहूराजांना लागले होते. खेडवरून पुणे सुपे मार्गे ते रोहिडा किल्ल्याकडे आले. शंकरजी नारायण सचिव हा रोहिड्यावर होता. ताराबाई शाहू यांच्यामधील संघर्षाने तो हवालदिल झाला, त्यामुळे त्याने आत्महत्या केली. त्यानंतर स्वराज्याचे दोन तुकडे कोल्हापूर आणि सातारा असे दोन राजधान्या तयार झाल्या. एक छत्रपती शाहूराजे आणि दुसऱ्या ठिकाणी महाराणी ताराबाई राज्य करायला लागल्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.